खाजगी नोकरी करणाऱ्या युवतीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून विवाहित प्रियकराने तिचे आयुष्य बर्बाद केले. ही घटना राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत घडली. पीडिता ही तिच्या आईवडील आणि बहिणीसोबत राजापेठ परिसरात राहते. तिच्या घरासमोरच हेमंत कठाणे हा पत्नी आणि मुलासह भाड्याने राहायला आला. दोघांची ओळख होऊन तिला हेमंतने लग्नाचे आमिष दाखवून विश्वासात घेतले. काही काळ तिच्याशी पत्नीसारखी वागणूक केली. या दरम्यान हेमंतने तिचे फोटो व्हिडिओ काढले. काही दिवसानंतर तो पवननगर येथे राहायला गेल्यानंतर त्याने पीडितेला घरी बोलावून नेहमीच तिच्यावर अत्याचार करायचा. हेमंतचे लग्न होऊन मुले असल्याची पीडितेला शंका येताच तिने त्याला दूर केले. मात्र तिला सुद्धा पुन्हा विश्वासात घेण्याचा आरोपी हेमंतने प्रयत्न केला. या दरम्यान पीडितेचे अकोला येथे लग्न झाले. मात्र प्रेमात कासावीस झालेल्या हेमंतने तिचा पाठलाग सोडला नाही, तर त्याने थेट पीडितेच्या पतीला दोघांविषयी सर्व हकीकत स्पष्ट केली. दोघांचे फोटो दाखवले. दोघांच्या बाबतीत माहिती होताच पतीने पीडितेला दुसऱ्या दिवशी तिच्या माहेरी आणून सोडले. पीडितेचा पती दूर झाल्यावर आरोपी हेमंतने तिच्याशी पुन्हा जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. तिला धमकावण्याचा प्रयत्न केल्यावर शेवटी पीडितेने बुधवारी सायंकाळी राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये आई आणि बहिणीसह तक्रार दाखल केली. यात आरोपी शंकरनगर येथील हेमंत शंकर कठाणे याच्याविरुद्ध राजापेठ पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.